तर हॅलो फ्रेंड्स, तर मी Swaraj kumavat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू व्हिडिओमध्ये. तर आजचा प्रोजेक्ट हा खूपच सुंदर आहे आणि लोकेशनही त्याचं खूप खास आहे, कारण की आज आम्ही तुमच्यासाठी आणले 2BHK flat. Location असणार आहे इंदिरानगरला, दीपाली नगरमध्ये. या ठिकाणी आपल्याकडे 2BHK flat उपलब्ध आहेत. साईज चांगली मोठी आहे, जवळपास 1132 आणि 1060 स्क्वेअर फीटमध्ये आपल्याला 2BHK flat बघायला मिळणार आहे. आणि लोकेशन जर बघितलं तर हे आहे इंदिरानगरला, दीपाली नगरमध्ये, म्हणजे मुंबई नाक्यापासून फक्त 1.5 किलोमीटर अंतरावर आणि द्वारकापासून पण 1.5 किलोमीटर अंतरावर आपला आजचा प्रोजेक्ट आहे. या प्रोजेक्टच्या जवळपास आपल्याला बऱ्याचशा गोष्टी बघायला मिळतात, ज्यामध्ये स्कूल आहे, कॉलेज आहेत. स्कूल जर बघितले तर कॅम्ब्रिज स्कूल आहे, गुरुगोविंद सिंग स्कूल पण आहे, त्यासोबतच गुरुगोविंद सिंग कॉलेज पण असणार आहे. आणि बाकी सर्वात महत्त्वाचं म्हणजे डी मार्ट. डी मार्ट आपल्या प्रोजेक्टपासून फक्त 1 किलोमीटर अंतरावर असणार आहे. तर असा असणार आहे आपला आजचा प्रोजेक्ट. याची प्राईस मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ज्यांनी आत्तापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केली, सबस्क्राईबच्या बटनावर क्लिक करा, बाजूचे बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपल्याला पुढची व्हिडिओ ही तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि ज्यांना आपल्या प्रॉपर्टीची मार्केटिंग करायची असेल त्यांनी या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या या प्रोजेक्टच्या आजूबाजूला आपण जर बघितलं, प्रोजेक्टच्या समोरच हा 9 मीटर रोड आहे. आजूबाजूला आपल्याला सर्व बंगलो बघायला मिळतात आणि त्यानंतर आपल्या प्रोजेक्टच्या समोरच असणार आहे हे सप्तशृंगी उद्यान, म्हणजे आपल्या या प्रोजेक्टच्या समोरच आपल्याला गार्डन देखील मिळणार आहे. असा झाला आपला आजूबाजूचा एरिया. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या या प्रोजेक्टचं एलिव्हेशन, जे की अतिशय सुंदर आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं. तर सर्वात प्रथम ही असणार आहे आपली पार्किंग. साईज तुम्ही बघू शकता, चांगली मोठी साईज आहे आणि त्यासोबत प्रत्येक फ्लॅटसाठी सेपरेट अलॉटेड पार्किंग आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. आणि त्यासोबतच पूर्ण पार्किंगमध्ये CCTV कॅमेरासुद्धा प्रोव्हाइड केलेले आहेत तुमच्या सेफ्टीसाठी. तुमच्याकडे इलेक्ट्रिक व्हेकल असेल तर त्यासाठी पण सेपरेट इलेक्ट्रिक पॉईंट आपण प्रत्येक फ्लॅटसाठी इथे प्रोव्हाइड केलेले आहेत. तर असा झाला तुमचा हा पार्किंगचा एरिया. पार्किंगमध्ये समोरच्या बाजूला असणार आहे तुमचा जिना आणि जिन्यासाठी पण या ठिकाणी सेफ्टी गेट प्रोव्हाइड केलेले आहेत आणि तुमच्या जिन्याच्या समोर असणार आहे तुमची लिफ्ट. तर असा झाला संपूर्ण आपला पार्किंगचा एरिया. आता आपण आपले फ्लॅट देखील बघूया, चला.
तर ही आहे तुमची एंट्रन्स लॉबी. प्रत्येक मजल्यावर आपल्याला 3 फ्लॅट बघायला मिळणार आहे. साईज वेगवेगळ्या आहेत. बाकी आपल्या या एंट्रन्स लॉबीमध्ये आपल्याला एक गोष्ट बघायला मिळते, जी म्हणजे शू रॅक. प्रत्येक फ्लॅटसाठी सेपरेट शू रॅक आपल्याला इथे प्रोव्हाइड केलेला आहे. आणि अजून एक गोष्ट म्हणजे तुम्हाला तुमच्या मेन डोअरसोबत सेफ्टी डोअरसुद्धा इथे प्रोव्हाइड केलेले आहे. तर असा झाला तुमचा हा लॉबीचा एरिया. या ठिकाणी आहे आपला हा 2Bhk flat. Size बघायला मिळते 1060 स्क्वेअर फीट. आणि सुरुवातीलाच आपला हा मेन डोअर, साईज हाईट तुम्ही बघू शकता, चांगली मोठी हाईट आहे. त्यासोबतच युरोपाचे लॉक आपल्याला इथे प्रोव्हाइड केलेले आहेत. आणि त्यानंतर इथून पुढे तुमचा लिव्हिंग एरिया. तर हा तुमचा लिव्हिंग एरिया आहे. साईज बघायला मिळते 11 फूट बाय 15 फूट, चांगली मोठी साईज आहे. त्यासोबत इथे आपल्याला फॉल सिलिंग देखील प्रोव्हाइड केलेली आहे. आपल्या या पूर्ण प्रोजेक्टमध्ये प्रत्येक फ्लॅटमध्ये आपल्याला लिग्रेंडचे स्विच बघायला मिळत आहेत आणि त्यासोबतच आपल्याला इथे पॉलिकॅपची वायरिंग मिळणार आहे. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रत्येक फ्लॅटसाठी सेपरेट इथे आपल्याला टाटा प्लेचं कनेक्शनसुद्धा इथे प्रोव्हाइड करून दिलेलं आहे. आणि प्रत्येक फ्लॅटमध्ये आपल्याला इथे वायफायसाठी सेपरेट कनेक्शन देखील काढून दिलेलं आहे. या फ्लॅटमध्ये आपल्याला 3 बाल्कन्या बघायला मिळतात. एक म्हणजे तुमची ही लिव्हिंगची बाल्कनी, त्यासोबत किचनला सेपरेट बाल्कनी आणि परत आपल्याला एक बेडरूमला सुद्धा बाल्कनी बघायला मिळते. बाल्कनीची साईज अतिशय उत्तम 4 फुटाची बाल्कनी आहे, पूर्ण कवर्ड बाल्कनी आहे आणि त्यासोबत एसीच्या रेलिंग आपल्याला इथे बघायला मिळतात. तर असा झाला तुमचा लिव्हिंगचा पार्ट. लिव्हिंग एरियापासून पुढे आल्यानंतर हे तुमचं किचन आहे. साईज बघायला मिळते 11 फूट बाय 12 फूट, चांगली मोठी साईज आहे. आणि त्यासोबतच किचन ट्रॉल्या देखील, ज्या की कस्टमाइज असणार आहे, तुमच्या रिक्वायरमेंटनुसार तुम्हाला इथे किचन ट्रॉल्या देखील प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. बाकी सर्व इलेक्ट्रिक कनेक्शन इथे प्रोव्हाइड केलेलं आहे आणि त्यासोबत एक मोठी विंडो मिळते, ज्यामुळे चांगलं व्हेंटिलेशन तुमच्या किचनमध्ये राहील. आणि त्यानंतर आपल्या किचनला इथे अटॅच बाल्कनी देखील बघायला मिळते. तर ही तुमची ड्राय बाल्कनी आहे. त्यामध्ये आपल्याला तुमच्या वॉशिंग मशीनसाठी सेपरेट इलेक्ट्रिक कनेक्शन आणि वॉशिंग पर्पजसाठी नळाचे कनेक्शन देखील काढून दिलेले आहेत. आणि या बाल्कनीमध्ये पण आपल्याला एक ॲडिशनल गोष्ट बघायला मिळते, जे की असणार आहे कपडे वाळवण्यासाठी एक हँगिंग स्टँडसुद्धा. असा झाला तुमच्या किचनचा पार्ट. किचनच्या समोरच्या बाजूला असणार आहे आपलं WC आणि बाथ आणि त्यासोबतच एक टेबल काउंटर बेसिन. तर हे आहे आपलं फर्स्ट WC आणि बाथ. साईज मोठी आहे, त्यासोबतच पूर्ण ग्लोसी फिनिशमध्ये आपल्याला टायलिंग बघायला मिळते. सेरा कंपनीची सर्व ब्रँडेड फिटिंग आपल्याला प्लंबिंगमध्ये बघायला मिळते. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला पूर्ण प्रोजेक्टमध्ये प्रत्येक फ्लॅटसाठी गरम पाण्यासाठी सोलारसुद्धा प्रोव्हाइड केलेला आहे. म्हणजे तुम्हाला या ठिकाणी वॉटर हीटर लावायची गरज नाही किंवा स्वतःसाठी सेपरेट सोलार बसवायची गरज पडणार नाही आहे, कारण की प्रत्येक फ्लॅटसाठी प्रत्येक वॉशरूमसाठी इथे आपल्याला गरम पाणी देखील मिळणार आहे.
तर असा झाला तुमचा हॉल आणि किचनचा पार्ट. इथून पुढे असणार आहे आपला फर्स्ट बेडरूम, जो की मास्टर बेडरूम आहे. तर हा आहे तुमचा first bedroom, master bedroom. Size बघायला मिळते 11 फूट बाय 12 फूट, चांगली मोठी साईज आहे. आणि त्यासोबतच इथे आपल्याला एक मोठी विंडो मिळते, ज्यामुळे चांगला प्रकाश आपल्याला आत्ता पण या बेडरूममध्ये बघायला मिळतो. आणि मास्टर बेडरूम आहे त्यामुळे आपल्याला इथे अटॅच वॉशरूम देखील बघायला मिळते. आपल्याला या ठिकाणी म्हणजे प्रत्येक वॉशरूममध्ये सेराचेच मिक्सर कॉक बघायला मिळत आहे, जे की एकदम लो मेंटेनन्स असणार आहे. तर असा झाला तुमचा हा फर्स्ट मास्टर बेडरूम. या ठिकाणी आहे आपला सेकंड बेडरूम. तर हा आहे तुमचा सेकंड बेडरूम. साईज बघायला मिळते 10.25 फूट बाय 12 फूट, चांगली मोठी साईज आहे. आणि हा बेड आपला कॉर्नरला असल्यामुळे आपल्याला दोघंही साईडला विंडो बघायला मिळतात, ज्यामुळे क्रॉस व्हेंटिलेशन आपल्या ह्या बेडरूममध्ये अतिशय उत्तम राहील. बाकी सर्व इलेक्ट्रिक फिटिंग जी की आपल्याला लिग्रँडची बघायला मिळते, या बेडरूममध्ये सर्व काही प्रोव्हाइड केलेलं आहे. आणि त्यासोबत इथे आपल्याला एक अटॅच बाल्कनी देखील बघायला मिळते. तर असा झाला आपला हा एक 2BHK. हा जो 2BHK होता, साईज बघायला मिळते आपल्याला 1060 स्क्वेअर फीट. आता यापेक्षा पण आपल्याकडे अजून एक मोठा 2BHK आहे, तो बघूया, जो की असणार आहे 1132 स्क्वेअर फीटचा. तर चला तोही बघूया. तर या ठिकाणी आहे आपला सेकंड फ्लॅट. साईज मोठी आहे, जवळपास 1132 स्क्वेअर फीटचा आपला हा 2BHK असणार आहे. लिव्हिंग एरियाची साईज चांगली मोठी आहे, जवळपास 16 फुटाचा लिव्हिंग एरिया तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतो. आणि त्यासोबतच सुंदरशी फॉल सिलिंग आपल्याला या ठिकाणी देखील प्रोव्हाइड केलेली आहे. आणि आपल्याला या लिव्हिंग एरियामध्ये पण इथे अटॅच बाल्कनी मिळणार आहे. तर तुमच्या लिव्हिंग एरियाच्या पुढे असणार आहे तुमचं किचन. आणि या किचनमध्ये तुम्हाला तुमच्या आवडीनुसार कस्टमाइज किचन ट्रॉली आम्ही इथे प्रोव्हाइड करणार आहोत. आणि माझ्या पाठीमागे आहे आपल्या या किचनचा ड्राय एरिया. आणि या ठिकाणी तुमचा सर्वात मोठा बेडरूम, साईज बघायला मिळते 16 फूट बाय 10 फूट. खूपच चांगली मोठी साईज आपल्याला या बेडरूमसोबत बघायला मिळते. आता आपण आपला सेकंड बेडरूम देखील बघूया, चला. आणि तुमच्या लिव्हिंग एरियाच्या पुढे या ठिकाणी आहे आपला सेकंड बेडरूम, मास्टर बेडरूम. त्याच्या सुरुवातीला या ठिकाणी कॉमन WC आणि बाथ, आणि बाथरूमच्या पुढे एक सुंदरसा टेबल टॉप.
तर हा आहे तुमचा second bedroom, master bedroom. Size बघायला मिळते 10 फूट बाय 10 फूट. दोन विंडो आहेत ज्यामुळे चांगलं क्रॉस व्हेंटिलेशन या रूममध्ये देखील जाणार आहे आणि मास्टर बेडरूम आहे त्यामुळे अटॅच वॉशरूम देखील आपल्याला इथे प्रोव्हाइड केलेला आहे. आणि तुमच्या या मास्टर बेडरूमला इथे अटॅच बाल्कनी देखील प्रोव्हाइड केलेली आहे. तर असा आहे संपूर्ण आपला हा 2BHK फ्लॅटचा प्रोजेक्ट. दोन साईजमध्ये 2BHK flat available आहेत. एक म्हणजे 1060 आणि थोडा मोठा हवा असेल म्हणजे अशा प्रकारच्या साईजमध्ये हवा असेल तर 1132 स्क्वेअर फीटचा पण आपल्याकडे हा फ्लॅट उपलब्ध आहे. आणि जर प्राईस बघितली तर 1060 स्क्वेअर फीटचा 2BHK तुम्हाला सर्व खरेदी खर्चासह 49 लाखात मिळणार आहे. आणि मोठा 2BHK जो की आहे 1132 स्क्वेअर फीटचा तो तुम्हाला सर्व खरेदी खर्चासह 52 लाखात मिळणार आहे. प्रोजेक्ट आपण पूर्ण बघितला, त्यासोबत मिळणाऱ्या ॲम्युनिटीज देखील आपण बघितल्या आहेत. खूप साऱ्या ॲम्युनिटीज आहेत आणि आता पाडवा पण येतोय, त्या मुहूर्तावर तुमच्यासाठी बेस्ट प्रोजेक्ट आहे. त्यामुळे तुम्हाला जर या साईटवर व्हिजिट करायची आहे तर खाली हा नंबर दिला आहे, नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि या साईटवर व्हिजिट करा. तर असं होता आपला आजचा हा 2BHK फ्लॅटचा प्रोजेक्ट. तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.